परतवाडा येथील अंजनगाव मार्गावर पंजाबराव देशमुख कृषी संशोधन केंद्र आहे. या केंद्राला सध्या टाळं लागलाय. या ठिकाणी 2019 मध्ये सामाजिक वनीकरण विभाग अचलपूर यांच्या विद्यमाने 18,19,000 रुपये खर्च करून कृत्रिम तलावाची निर्मिती करण्यात आली होती. या तलावाच्या पाण्यावर 12,331 वृक्षांची लागवडही येथे करण्यात आली. सामाजिक वनीकरण विभागाचा 3 वर्षाचा जो कार्यकाळ होता तो संपला. हा कार्यकाळ संपल्यानंतर याला हस्तांतरित करण्यात आलं नाही. मत्स्य व्यवसाय व शेतीसाठी कृत्रिम तलाव वापरला जाऊ शकतो, मात्र तसं काहीही न होता आता या ठिकाणी असामाजिक तत्वांचा हैदोस आहे. गुरंढोरं इथे चरतात. या ठिकाणी गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा वावर आहे. वृक्षतोड होते आहे. 12,000 पेक्षा जास्त झाडं इथे लावली होती, ती भविष्यात राहणार की नाही यावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. सामाजिक वनीकरण विभागाने येथे एक चौकीदाराची नेमणूक केली आहे, परंतु त्यांनाही न जुमानता असामाजिक तत्वांची गुंडागर्दी येथे सुरू आहे.
आज आपण आलो आहे पंजाबराव देशमुख कृषी संशोधन केंद्र परतवाडा येथे. या ठिकाणी 200 एकर जागा ही पंजाबराव देशमुख कृषी संशोधनासाठी इथे उपलब्ध आहे. परंतु आज या जागेवर ज्या प्रकारे सामाजिक वनीकरण विभाग amravati परिक्षेत्र अचलपूर यांच्या वतीने कृषी संशोधन केंद्र उभारण्यात आलं होतं आणि नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत होतं हे लागवड 2019मध्ये झाली होती, 11 हेक्टर आणि इथे 12,221 झाडं लावण्यात आले आहे. अंदाजे 18,29,000 रुपये खर्च झाले आणि प्रशासकीय मंजुरात याला झाली आहे. परंतु हा 3 वर्षाचा कॉन्टॅक्ट जो आहे सामाजिक वनीकरणचा आणि पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा अकोला अंतर्गत हा संपलेला आहे. हा करार संपल्यानंतर इथे इतकी दयनीय स्थिती झाली आहे की 12,221 झाडे लावण्यात आली, परंतु हे झाडे आता जगणार की नाही जगणार हा प्रश्न निर्माण. या ठिकाणी जितके झाडे आहेत त्या झाडाचं संवर्धन करण्यासाठी आता कोणीही देखरेख करीत नाही आणि विशेष म्हणजे झाड जगणे हे कठीण झाले आहे. बघत असणार आपण सागवानची इतकी मोठी लागवड करण्यात आलेली आहे, परंतु इथे वृक्षतोडीचे प्रकारसुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. गुरंढोरं चारण्यासाठी ही जागा वापरामध्ये येत आहे. आपण बांबूचे झाड बघत असणार, हे बांबूचे झाडसुद्धा या ठिकाणी आहे, परंतु हे सुद्धा तोडून नेलं जात आहे. म्हणजेच शासनाचा पैसा खर्च होतो, परंतु त्याच्याकडे कोणत्याच प्रकारचं लक्ष दिलं जात नाही. बघत आहे आपण सागवानचे मोठी मोठी झाडे इथे आहे, तरीसुद्धा या ठिकाणी कोणी लक्ष देणारं नाही. सामाजिक वनीकरणला वारंवार तक्रार केल्यानंतर आदिवासी जी वृक्ष संवर्धन संस्था आहे परतवाड्याची, त्यांनीसुद्धा कित्येकदा या तक्रारी मांडल्या आहेत, परंतु त्यानंतरसुद्धा पर्यावरणाला समतोल करण्याकरिता, या वृक्षाची संवर्धन करण्यासाठी, या वृक्षांची सुरक्षिततेसाठी इथे चौकीदारसुद्धा नेमण्यात आला नाही. पैसा शासनाचा खर्च होतो, परंतु त्याची पायमल्ली कशी होते हे बघत आहे. या राज्याचे मुख्यमंत्री devendrfadniws यांनी 2014मध्ये एक नारा दिला होता, एकच लक्ष 13 लाख वृक्ष, म्हणजेच 13 लाख वृक्ष लावायचे, परंतु ते वृक्ष संवर्धनासाठी, जोपासण्यासाठी, त्याची सुरक्षा करण्यासाठी कोणीही त्याची काळजी घेत नाही. या ठिकाणी एकेकाळी सामाजिक वनीकरणची टीम इथे राहायची आणि ते इथं काम करत होते, परंतु त्यांचा 3 वर्षाचा जो कालावधी संपल्यानंतर आता ही 12,000 झाडे, 12,231 झाडे आज याकडे लक्ष देणार तरी कोण? ही दयनीय अवस्था आपण बघत असणार, कशा प्रकारे हे वृक्ष आज इथं वृक्षाची तोड होत आहे, वृक्ष तोडलेले आहेत आणि गुरंढोरं चारण्यासाठी हा परिसर वापरण्यात येतो, परंतु वॉचमन नसल्यामुळे कोणत्याही प्रकारची इथे कारवाई होत नाही. आपण बघत आहे कृत्रिम तलाव आणि हा तलाव इतका मोठा तलाव तयार केल्यानंतर या तलावाचा कोणत्याच प्रकारचा उपयोग नाही. एकेवेळीस इथे मासेमारी, मासोड्यांची शेती केल्या जात होती, परंतु आता ती सुद्धा कालांतराने बंद झालेली आहे. शासनाच्या कोट्यावधी पैशाचा बट्ट्याबोळ करण्यात आलेला आहे. सामाजिक वनीकरण विभागाने या कृत्रिम तलावाकडे कोणत्याच प्रकारचं लक्ष मागील 1 वर्षापासून दिलं नाही. या तलावाची साफसफाई झाली नाही. आता सिंचनाची जो पाणी आहे या वृक्षांना कसं पुरणार आणि येणाऱ्या उन्हाळ्यापर्यंत हे सर्व वृक्ष मरणार ही स्थिती उद्भवत आहे. परतवाडा येथील अंजनगाव मार्गावर स्थित पंजाबराव कृषी संशोधन केंद्र या केंद्रामध्ये सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने कृत्रिम तलावाची निर्मिती करण्यात आली होती. एकूण 2019 साली या कृत्रिम तलावासाठी आणि येथील 12,331 झाडांचं संवर्धन करण्यासाठी येथे हा तलावाची निर्मिती करण्यात आली होती, परंतु आज या तलावाकडे आणि या क्षेत्रामध्ये कोणाचंच लक्ष नाही. सामाजिक वनीकरण यांचा करारनामा जो आहे तो 3 वर्षाचा होता, तो संपलेला आहे. परंतु 12,231 झाडे ही कशी जिवंत राहणार? हा ऑक्सिजन पार्क तयार झाला होता, परंतु हा ऑक्सिजन पार्क तयार झाल्यानंतर याचा आम जनतेला, सर्वसामान्य जनतेला कोणत्याच प्रकारचा फायदा झाला नाही. शासनाचे 18 लाख रुपये अंदाजित याच्यावर खर्च झालेले आहे आणि आज हा जो परिसर आहे हा गुराढोरांना चारण्यासाठी आणि वृक्षतोडीसाठी हा अड्डा बनलेला आहे. येथे नुकतंच सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने एक चौकीदार इथे तैनात करण्यात आला आहे, जेणेकरून हे वृक्ष भविष्यात वाचतील यासाठी कुठेतरी सामाजिक वनीकरण विभागाने आणि शासनाने, राज्य शासनाने, या राज्याचे मुख्यमंत्री devendrfadniws यांनी 2014मध्ये नारा दिला होता, एकच लक्ष 13 लाख वृक्ष. अरे 13 लाख वृक्ष लावा, परंतु त्याला जोपासा, त्याची रक्षा करा. जर त्याची रक्षा होणार, त्याची सुरक्षा होणार तरच हा पर्यावरण चांगलं राहील. हा पंजाबराव देशमुख संशोधन याचा परिसर 200 एकर जागा ही आहे, परंतु या जागेवर कोणत्याच प्रकारचा हे म्हणत आहे की आपण प्रक्रिया होते, इथे माडी प्रशिक्षण दिल्या जाते, इथे विविध प्रशिक्षण दिल्या जातात, परंतु इथे संत्रा प्रक्रिया प्रशिक्षण, संत्रा प्रक्रियेचं एक केंद्र, केळीचं संशोधन केंद्र, या प्रकारचे जर संशोधन केंद्र आले कापसासाठी काहीतरी, म्हणजे जेणेकरून इथचा शेतकरी खुशाल कसा होणार यासाठी सुद्धा शासनाने लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी होत. मी कॅमेरा पर्सन श्लोकसोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, परतवाडा.